नाशिकमध्ये टोळी युद्ध भडकले, दोन गट समोरासमोर, पंधरा ते वीस राऊंड हवेत केला गोळीबार. नाशिक रोड भागातील फर्नांडिस वाडी या ठिकाणी रात्री दोन गट आपापसात भिडले. जुन्या वादातून त्यांनी हवेत गोळीबार केल्याची घटना घडली आहे. दोन्ही गटाकडून पंधरा ते वीस राऊंड फायर करण्यात आले. विशेष बाब म्हणजे एका गटाकडून कोर्टात बाजू मांडणाऱ्या वकिलाच्या घरी देखील दगडफेक व काचेच्या बाटल्या देखील फेकण्यात आल्यात. नाशिक रोड भागात फर्नांडिसवाडी इथं काल रात्री बेद आणि जॉनवाल गँग समोरासमोर येऊन एकमेकांच्या दिशेनं फायरिंग केली. जवळपास पंधरा ते वीस राऊंड दोन्ही गटाकडून बाहेर काढण्यात आल्याचं अनेक नागरिकांनी सांगितलंय. तर घटनास्थळावरून आठ राऊंड फायर केलेलं काडतूस मिळालंय. तसेच त्या ठिकाणी राहणाऱ्या वकिलांच्या घरावर देखील दगडफेक आणि बाटल्या फेकण्यात आल्या. त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तीन संशयितांना ताब्यात घेतलंय. एकूणच वर्चस्व वादातून गँगवार भडकल्यानं टोळीयुद्ध थांबवण्याचा आणि गुन्हेगारांवर कठोरात कठोर कारवाई करण्याचं मोठं आवाहन पोलिसांसमोर उभं आहे.
काल रात्री उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी डायल वन वन टू वरती एक कॉल आला की फर्नांडिसवाडी आणि दोन गटामध्ये भांडणं आहेत आणि परिस्थिती तणावपूर्ण त्या ठिकाणी आहे. त्या अनुषंगाने नाईटचे जे अधिकारी आहेत पी एस आय सोनवणे आणि डी बी स्टाफ घटनास्थळी गेले. घटनास्थळी गेले असता त्या ठिकाणी परिस्थिती बघितली आणि आजूबाजूच्या लोकांना विचारपूस केली असता असे कळाले की रोहित डिंगम व त्याची गँग आणि राहुल उज्जैनवाल आणि त्याची गँग यांच्यामध्ये एकमेकांमध्ये क्रॉस फायरिंग त्या ठिकाणी झालं होतं आणि एकमेकांमध्ये वर्चस्वावरून तू माझ्या भागामध्ये का आलास, या ठिकाणी कशासाठी येतोस, या साधारणतः वर्चस्वाच्या ह्याच्यातून कालचं फायरिंग झाल्याचं लक्षात झालेलं आहे.
नेमकं वकिलाच्या घरावर काय करण्याचं कारण?
जे वकील आहे तर ती वकिलाच्या घरावरती काचा आणि दगड फेकल्याचं लक्षात आलेलं आहे. ही वकील ही राहुल उज्जैनवाल याच्या बाबतीमधल्या ज्या काही केसेस आहेत त्याच्यामध्ये ती केसेस घेत असते.
मॅडम, किती राऊंड फायर झाले आणि किती लोकांना ताब्यात घेतले?
सुरुवातीला पाच राऊंड फायर झाल्याचं लक्षात आलेलं आहे. त्याचे रिकामे काडतूस मिळून आलेले आहेत आणि आता सध्या तीन संशयित ताब्यात आहेत, त्यांच्याकडे चौकशी चालू आहे.